नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी या अगोदर एक ड्रेसचा म्हणजे फ्रॉकचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यावरती मॅचिंग असं हेअरबँडसुद्धा बनवायचं होतं, त्यासाठी आजचा व्हिडिओ हेअरबँडचा घेऊन आली आहे. आता इथं मी घेतलेलं मेजरमेंट बघू शकता तुम्ही, या पद्धतीने घ्यायचं. तीन भाग मी कट करून घेतलेले आहे, तीन इलॅस्टिकसुद्धा घेतलेले आहे. एक थोडा मोठा भाग घ्यायचा आणि एक छोटा, आणि त्यानंतर अशा पद्धतीचे दोन भाग. आता हे जे पूर्ण भाग आहेत ते उलट्या साईडने ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तर मी फ्रॉक शिवल्यानंतर त्या बाळाच्या आईची इच्छा होती की त्यावरती हेअरबँडसुद्धा पाहिजे, त्यासाठी मग मी हेअरबँडसुद्धा बघ शिवला आहे. आणि खूप लहान बाळ होतं त्यामुळे मेजरमेंटसुद्धा समजत नव्हतं की किती शिवायचं. तर अगदी तुम्ही एक वर्षाच्या बाळासाठी hair band म्हणू शकता अशा पद्धतीचं मेजरमेंट घेतल्यानंतर. तर इथं मी जे घेतलेले भाग आहेत ते पूर्ण उलट्या साईडनं शिलाई मारून घेतले आणि भाग परतून घ्यायचे ते. आता इथं सुई आणि दोरा घ्यायची आणि भाग परतून घ्यायचे. तिन्ही भागांना मी शिलाई मारून घेतलेले आहेत. आता परतण्यासाठी सुद्धा काय केलंय बघा, मी सुई घेतलेली आहे, दोरा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एका साईडला गाठ घालून घेतलेली आहे आणि ते भाग परतून घेतले आहेत. तर बरेच जणी लूप टर्नरचा वापर केला जातो, पण प्रत्येक इकडं असतंच असं नाही. तर तुम्ही असं सुई आणि दोऱ्याच्या सहाय्याने परतून घेऊ शकता. तिन्हीही भाग परतून घ्यायचं. तुम्हाला टॉप शिलाई हवा असेल तर मारून घ्यायचं, नाहीतर टॉप शिलाई नाही मारला तरी चालेल. थोडीशी इस्त्री करून घ्यायची यावरती. जो चौकोनी भाग घेतला आहे तो सुद्धा मी परतून घेतलेला आहे आणि जो लहान भाग तयार करून घेतला आहे त्याच्यामध्ये विलॅस्टिक घालून घ्यायची. विलॅस्टिक सुद्धा घालण्यासाठी मी सुई आणि दोऱ्याचाच वापर करत आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर विलॅस्टिक मी ही सहा इंचची घेतली होती. ज्या कपड्यामध्ये दोन्ही साईडला जी विलॅस्टिक आहे ती जॉईन करून घ्यायची. आता इथं दोन्ही साईडला एका साईडला मी जॉईन करून घेते, दुसऱ्या साईडला सुद्धा सेम जॉईन करून घ्यायचं. थोडंसं ओढून घ्यायचं आणि त्यानंतर शिलाई मारून घ्यायची.
तर इथं मी दोन्ही साईडला इलॅस्टिक जॉईन करून घेतलेले आहे. आता यानंतर जो मोठा भाग आपण परतून घेतलेला आहे त्याला सुद्धा जॉईन करून घ्यायचं. आता इथे दुसरा भाग घ्यायचा, त्याच्यावरती थोडासा भाग आतमध्ये ठेवायचा आणि आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं. म्हणजे जी पूर्ण इलॅस्टिक आहे ती आतमध्ये जाते आणि जो वरचा भाग आहे तो सुद्धा फिनिशिंग दिसतो, त्यासाठी थोडासा अशा पद्धतीने आतमध्ये घ्यायचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इलॅस्टिक ठेवून शिलाई मारून घ्यायची. तिथे मी एका साईडला जॉईन करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा सेम जॉईन करून घ्यायचं. हा असा भाग थोडासा आतमध्ये फोल्ड करायचं, त्यानंतर मग तो भाग त्याच्या सेंटरमध्ये ठेवून फक्त शिलाई मारून घ्यायची.
अगदी कमी कपड्यामध्ये तुम्ही hair band तयार करू शकता फक्त कपड्यापासून. आता दोन्ही साईडला मी जे इलॅस्टिकचं आहे ते जॉईन करून घेतलं आणि असा अडीच बाय अडीचचा मी स्क्वेअर घेतले ते दोन, तुम्ही जास्त मोठा सुद्धा घेऊ शकता. आणि पूर्ण चारी साईडनं शिलाई मारून परतून घेतला होता कपडा. सुई आणि दोरा घेतला छोटासा आणि सेंटरमध्ये अशा पद्धतीने हात शिलाई घालून घेऊन दोरा ओढून घ्यायचा, म्हणजे अशा पद्धतीचा त्याला बटरफ्लाय तयार होतो. नंतर राऊंड शेपमध्ये जॉईन करून घ्यायचं आणि गाठ घालून घ्यायची, म्हणजे घट्ट करून घ्यायचं ते. आता हेअरबँडच्या एका साईडला लावून घ्यायचं, सेंटरमध्ये सुद्धा लावून घ्यायचं आणि थोडासा साईडला लावून घ्यायचं. आता इथे मी थोडंसं साईडला लावून घेत आहे. सुई आणि दोऱ्याच्या मदतीनेच मी याच्यावरती हात शिलाई घालून घेत आहे. तर तुमच्याकडे कुठलाही स्टोन छोटासा असेल तेही लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने hair band तयार झालेला आहे मैत्रिणी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. एक वर्षाच्या बाळाचे मेजरमेंट आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा.